भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेसह सत्तेत सहभागी झाल्यापासून उपमुख्यमंत्री अजित पवार सातत्यानं शरद पवार यांच्यावर टीका करतायत. शरद पवारांच्या वयाचा मुद्दा उपस्थित करत अजित पवारांनी थोरल्या पवारांना लक्ष्य केलंय. रविवारी बारामतीमध्ये आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांनी शरद पवार, सुप्रिया सुळेंना लक्ष्य केलं. शेवटची निवडणूक म्हणून मतं मागितली जातील, मात्र तुम्ही भावनिक होऊ नका, असं आवाहन अजित पवारांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना टोला लगावला.
कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच की शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही.
भाषण सुरू असतानाच एका कार्यकर्त्यानं बारामतीतून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्यावर अजित पवारांनी लवकरच उमेदवार जाहीर करू असं सांगितलं.
तर मी एक एक ते होय. हा. ह्याला म्हणतात बारामती. मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करेन.
खासदारकीला उमेदवार देणार आहे, त्याला मतं मागणार असल्याचं भावनिक आवाहन अजित पवारांनी केलं.